नमो पार्वती पते
हर हर महादेव.
आपले आता आपल्या महाराष्ट्राचे गरिबाचे प्रितपाल बजेटमधले सेम प्रितपालसारखे दिसणारे, प्रितपालसारखी कुस्ती करतात, प्रितपालसारखी ॲक्शन आहे, सगळे गरिबाचा आपल्या बजेटमधला प्रितपाल म्हणजे आपला लिंगाबा वनमाने.
किती कोटी सीझन झाले?
कोटी नाही, <laughs> एवढा नाही झाला सीझन, थोडका झालाय, पाच सात लाख रुपये झाले.
नमस्कार, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. मला वाटतंय बऱ्याच दिवसानंतर आज आपण तालमीवरचा व्हिडिओ बनवत आहे, कारण गेले अनेक दिवस बरेचसे महिने हे कुस्ती मैदान असल्यामुळे धावपळ इकडे तिकडे चालू होतं, त्यामुळे व्हिडिओ बनवलेला नाही. पण आज मी शाहूपुरी तालमीत आलोय. बऱ्याच दिवसानंतर पहलवान पूर्वीप्रमाणे प्रॅक्टिस करताना आपल्याला बघायला मिळतात, कारण की मैदान असल्यामुळे जास्त काही एवढ्या लढती व्हायच्या नाही, प्रॅक्टिस व्हायची नाही, कारण पहलवानांना विश्रांती, धावपळ, प्रवासात यात वेळ जायचा. आज आलो तालमीत, पहलवानांची प्रॅक्टिस चालू आहे, त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय आणि एकंदरीत त्यांचं उन्हाळ्याचं जे कुस्तीचं सीझन होतं ते आता बऱ्यापैकी थांबलेलं आहे. आता पावसाळा चालू होणार, प्रॅक्टिस चालू होणार, पुढची तयारी असणार. परंतु सीझन कसं गेलंय पहलवानाचं, कोणत्या पहलवानाचं कसं सीझन गेलेलं आहे, इथनं पुढचा जो काळ असतोय तो काय असतोय ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
ताकद लावून चालून कुस्ती करायची. चालून चालून हा म्हणजे दहा टॅकून बसलं पाहिजे.
आता कुस्तीचं मैदान बऱ्यापैकी संपलेलं आहे, काही आहेत मैदान. त्याच्यानंतर पहलवानांची परत रेग्युलर तयारी चालू आहे. बरेचसे पहलवान आहेत या ठिकाणी. मातीमधील लढतीनंतर पुढं पुढचा जो व्यायाम प्रकार आहे प्रॅक्टिस या ठिकाणी करत आहेत. ते त्यात लाल मातीतनं जे पहलवान भिजलेले असतात घामानं, त्याच्यानंतर फोटो एक नंबर येतात. प्रॅक्टिस चालू आहे. तर आता बरेचसे पहलवान आहेत, यातील बरेचसे पहलवान हे महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, बऱ्याचदा महाराष्ट्र केसरीसाठी त्या खेळलेले आहेत. तर यांचं एकंदरीत सीझन कसं गेलेलं आहे आणि इथनं पुढं जो काळ आहे, पुढची अधिवेशनाची तयारी असणार का? आता तर बऱ्यापैकी मैदान झालेले आहेत, हे पहलवानांना कुस्ती असतात, परंतु महाराष्ट्र चॅम्पियन जोडीतील ह्या पहलवानांच्या कुस्त्या किती होत्या, या पहलवानांना पैसे मानधन किती असतंय, वर्षभर यांचा खुराकाचा खर्च त्यातनं भागतोय का, गावाकडनं आणि पैसे मागावं लागतात, हे सगळे प्रश्न तुम्हा आम्हा मनांच्या सगळ्या हितचिंतकाच्या प्रेक्षकांच्या मनामध्ये असते. पहलवानांकडनं जाणून घ्या. पहलवान, एकंदरीत ह्या जोडीतील पहलवान जे की महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, गटा नाही, म्हणजे तुमच्या जोडीतील पहलवानांचा वर्षाकाठी सीझन किती होते, तुमचा किती होता अंदाजा?
आमचं झालं आहे चार पाच लाख रुपये.
आता हे ह्या जोडीतील पहलवानाला बहुतेक मला वाटते पंधरा वीस हजार महिन्याला कदाचित खर्च येत असेल. आता ह्या जे काही सीझन झालेला आहे त्या पैशातनं वर्षाचा पूर्ण खर्च निघतोय का घरातनं आणि काय मागावं लागतं?
नाही, घराकडून मागवायला लागतो.
एकंदरीत काय सांगाल की ह्या गटातील पहलवानांना खरं तर आर्थिक मदतीची गरज आहे, म्हणजे ते कुठल्या माध्यमातनं? कुस्तीच्या माध्यमातनं. आता बऱ्याचपैकी जे चर्चेतील पहलवान आहेत त्यांच्या कुस्त्या पडल्यात, पण अनेक असे काही पहलवान आहेत की त्यांच्या कुस्त्या म्हणावे तेवढ्या पडलेल्या नाहीत, पण त्या पहलवानांचा काय आर्थिक जो खर्च असतो तो घरून मागावा लागतोय. तर तुम्हाला पब्लिकला काय सांगावं असं वाटतं याबद्दल?
आमच्या गटातील पोरं कुस्ती मेहनत खूप करतात आणि त्यांच्या कुस्त्या पडत नाहीत, ते घेतल्या पाहिजेत आणि चांगले पैसे दिले पाहिजेत, कारण काटा कुस्ती करतात ना पोरं.
नक्कीच. आणि बरेचसे पहलवान आपल्यासोबत तांबे पहलवान आहे जे की मराठवाडा विदर्भ पण त्यांनी गाजवलेलं आहे. मी ज्यावेळेस त्या भागामध्ये गेलो त्यावेळेस पहलवानांच्या कुस्त्या होल्या. पहलवान मला सांगा, त्या भागात जास्त पैसे पहलवानांना मानधन मिळतंय का या आपल्या भागात मिळतंय?
आपल्या भागात पैसे चांगले मिळतात, तिकडे आहेत पैसे पण जरा कमी पैसे भेटतात त्या भागात, कारण तिकडे जराशा कुस्त्या ढेकळात असतात रानात मळात, आणि इकडे जास्त करून आपली चांगलीकडे मैदान होते, तिकडे मैदान एवढी चांगली होत नाही.
रानात होत असतात,
रानात मैदान होते तिकडं.
पण पब्लिकचं प्रेम असतंय का? कुस्त्या असतात का मैदानावर?
कुस्त्या असतात की पब्लिकचं पण प्रेम असतं चांगलं तिकडं.
तर किती लाखाचं सीझन झालाय?
सीझन झाला तीन लाख रुपये.
बर, एवढ्यात भागतंय वर्षभर?
नाही भागात थोडंफार घरनं मागवायला लागतात पैसे.
महाराष्ट्राचे प्रीतपाल आणि तालमीत छोटा प्रीतपाल म्हणून त्यांची ओळख आहे. पैलवान लिंगराज होनमाने आहेत जे की आपल्यासोबत बऱ्याचशा मातब्बर पैलवानावर त्यांनी यावर्षी विजय मिळवलाय. विशेष म्हणजे इंजुरीतनं सावरलेले पैलवान, तर बरेचसे गदा घेतलेले आहे, कारण आपण स्टेटस वगैरे टाकत असतोय. पैलवान काय सांगाल, यावर्षी कसं गेला सीझन?
वर्षी सीझन चांगला झालाय. तर चालू आहे आता मोरली तयारी महाराष्ट्र केसरीची.
तुमचे ज्यावेळेस कुस्त्या असतात त्यावेळेस प्रेक्षकांच्या मनामध्ये एक असते की प्रीतपाल खेळत आहेत. काय सांगाल, तुम्हाला एक प्रतिप्रीतपाल, महाराष्ट्राचा छोटा प्रीतपाल म्हणून ओळख आहे आपली.
हाय हाय.
सिद्धू आहेत आपल्यासोबत, बऱ्याचशा चांगल्या कुस्त्या केल्यात, कर्नाटक असो महाराष्ट्रात असो चांगले गेल्या. पहिलवान मला सांगा, कुस्तीचं सीझन कसं गेलं?
सीझन ह्या वर्षी जरा बऱ्यापैकी चांगला झाला. ह्या वर्षी कुस्त्या झा- झाल्यात बऱ्यापैकी जरा चांगल्या, म्हणजे अं, पैसे जरा ह्यावेळेस चांगले भेटत होते, म्हणजे असं पब्लिक आवर्जून कुस्ती घेत होती यावेळेस.
आता तीन चार महिन्याचा जो गॅप आहे स्पर्धेला असो किंवा काय असो, काय असते आता शेड्यूल तयारी? आता तुमचं प्रॅक्टिस रेग्युलर चालू झालेलं आहे.
हो, प्रॅक्टिस आता रेग्युलर चालू आहे. आता इथून कुठं कुस्त्या नसतात, काय कुठं बाहेर वगैरे नाही, फक्त एकमेव डाईट व्यवस्थित घेणं आणि येत्या अं, आता अधिवेशनाची तयारी करणं एवढं.
सगळ्यात जास्त यावर्षी कुस्त्या कोणत्या डावावरती केला ना आवडता डाव कोणता?
माझा आवडता डाव आहे तो बॅक थ्रो.
हा.
बॅकथ्रो डावावर यावर माझ्या एक पन्नास टक्के कुस्त्या तर बॅकथ्रो डावावर केल्या असेल मी. माझा आवडता डाव.
पण तुमचा आवडता डाव आहे, परंतु बऱ्याच जणांना बॅकथ्रो वरती इंजुरी पण होते. असं काही घटना असं काही घडल्या नाहीत का? म्हणजे किंवा जर हे बॅकथ्रो जर डाव मारायचा असेल तर सुरक्षित कशा पद्धतीने मारावं ते पण सांगा, म्हणजे जेणेकरून पुढच्या पलवानला इंजुरी होणं किंवा तुम्हाला इंजुरी होणं
नाही. एक असं ज्या डावाची खासियत ज्याच्याकडे आहे त्याला त्या डावातून कधी इंजुरी होत नाही. जो कोण असा नवीन एखादा करायला गेला की त्याला इंजुरी चान्सेस असतात. जो त्यातला आता त्याला तो परफेक्ट जमतो त्याला कधी इंजुरी होत नाही. आणि हे हे आपले आता आपल्या महाराष्ट्राचे गरिबाचे प्रितपाल बजेटमधले सेम प्रितपालसारखे दिसणारे, प्रितपालसारखी कुस्ती करतात, प्रितपालसारखी ॲक्शन आहे, सगळे गरिबाचा आपल्या बजेटमधला प्रितपाल म्हणजे आपला लिंगाबा वनमाने.
नक्कीच. आणि गरिबाचे बजेटमधले प्रीतपाल म्हणून त्यांची ओळख पाडलेली आहे या ठिकाणी तालमीमध्ये. तर त्यांना जाणून घेऊया काय वाटते. पलवान काय सांगाल, आज सगळे तुम्हाला प्रीतपाल म्हणून तुमची ओळख आहे, गरिबाचा प्रीतपाल, महाराष्ट्रातील प्रीतपाल म्हणून ओळखला जातो.
लिंगराज वनमाने हा हा बरोबर सेम टू सेम प्रितपालसारखा दिसतो, कुस्ती त्या प्रकारे लढतो आणि तो ॲक्शनही तशीच करतो कुस्ती जिंकल्यावर.
आहे सगळे प-
त्यामुळं असा एक तालमीत हे चर्चा झाली की हा नाव पडलंय की बाबा गरिबाचा प्रितपाल म्हणजे आपला लिंगराज वनमाने.
नाव पण काय वाटतं याची प्रतिक्रिया मिळाल्या?
आहे सगळ्याशींचं प्रेम आहे, पब्लिकचं, पोराशींचं, आमच्या तालमीतलं सगळं माझ्यावर प्रेम आहे. त्यामुळे मला ह्या वर्षी सीझन चांगला झालेला आहे.
कसं गेलं सीझन, कसं गेलं?
ह्या वर्षी माझ्या कुस्त्या भरपूर झालेल्या आहेत.
किती कोटी सीझन झाले?
कोटी नाही, <laughs> एवढा नाही झाला सीझन, थोडका झालाय, पाच सात लाख रुपये झाले.
पलवानानं गाडी घेतली, या सीझन जोरात गेला म्हणून तुम्ही गाडी घेतली.
हा.
काय सांगाल पुढची तयारी काय याच्यापेक्षा चांगलं सीझन होण्यासाठी? कारण काय विषय की पहलवान बरेच काळ गुडघ्याचं काहीतरी पायाचं ऑपरेशन झालेलं, इंजुरी झालेले, त्यातनं परत सावरलेले आणि टॉप पहलवाना बऱ्याचशा चांगल्या पहलवानाबरोबर तुम्ही कुस्त्या केल्या, विजय मिळवला.
ह्या वर्षी अं, गेल्या वर्षी माझं ऑपरेशन झालं होतं पायाचं लिगामेंटचं, त्यातनं कव्हर होऊन आता ह्या वर्षी सीझनला मी चांगल्या कुस्त्या केल्यात, मेहनत भरपूर केली आहे. आता मोरल्या वर्षी महाराष्ट्र केसरीला खेळणार आहे, त्याबद्दल तयारी चांगली करणार आहे ह्या वर्षी. तयारी
आपल्यासोबत पहलवान आहेत. या पहलवानला तुम्ही जुन्या कुस्त्या जर बघत असेल तर नक्कीच ओळखत असेल. पहलवान तुमच्याबद्दल सांगा की तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या होत्या?
नाही, सगळ्या संग झालं कुस्त्या यंदा.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव पुळूज, पंढरपूरचा.
पळूच आहे हो तुम्ही?
हां, पंढरपूर तालुका.
पंढरपूर पहलवानांचं गाव, खूप मोठा इतिहास आहे यांच्या गावाला. पहलवान तुमच्या गावाबद्दल आणि पहलवानाबद्दल थोडक्यात सांगा.
हा, पहिल्यापासून इथे शाहूपूर परंपरा आहे. शाहूपूर बालाराभिषेक जे असे मोठे मुलं येऊन गेले ते इथं.
तर आता तयारी रेग्युलर पहिल्यासारखी चालू आहे.
हो.
विशेष म्हणजे शाहूपुरी तालमीचा इतिहास आहे. कर्नाटक असो, आंध्र प्रदेश असो, त्या तिकडचे पहलवान मातबर पहलवान येत असतात. आता आपल्यासोबत पहलवान आहेत जे की वस्ताद आहेत, त्यांचे चिरंजीव आशिष. बरेच दिवस झाले शाहूपुरी तालमीमध्ये आहेत, त्यांचे कुस्त्या वगैरे पहलवानाबद्दल जो पूर्वीचा काळ होता ते जाणून घेऊया. वस्ताद, तुमच्याबद्दलच मला सांगा की तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या?
इथं महाराष्ट्रामध्ये झाले, लय झाले.
होय, कोण म्हणजे नाव सांगा, कोण कोण पहलवान?
ते मगदूम झालं, इसुफ गावडे झालं, अं, नांदेडचं.
दिलीप सिंग गाडीवाले त्यांच्यासोबत कुस्ती झाली?
हां. हा.
काय कुस्ती झाली?
झाले, निकाल झाले, सुटली.
सुटली.
हां.
आणि कोणकोणते पहलवान होते की त्यावेळेस त्यांच्याबरोबर? तुमच्या वेळेस शाहूपुरी तालमीचे कोण?
शाहपुरी तालुक्यात सतीश मांड्या, मौला साहब, अमृत मोडशे, अप्पालाल और अ, शंकर तोडकर, मुन्नालाल शेख, अजून.
आता बरेचसे पालकांचं एक असते की पहलवान तालमीत असल्यामुळे पहलवानासोबत परत एकदा तुम्हाला पहलवान व्हावं लागलं, कारण की आज त्याचं सगळं तुम्हाला बघावं लागतंय. आज प्रॅक्टिस करतोय काय, तो खातोय काय, काय आज हे स्वयंपाक वगैरे सगळं क- जे लागतंय काय ते तुम्ही बनवताय का तोच बनवतोय?
मीच बनवून देतो.
पण अं, मला सांगा, एक पहलवानाचं आज तुमचं एवढं कुस्ती क्षेत्रामध्ये नाव आहे, एक त्याग पण असते मुलांसाठी, तर त्याच्याकडनं अपेक्षा काय आहे तुमच्या?
पैलवान करायचं आहे चांगलं.
आहे का त्याचं प- म्हणजे अं, मनापासून त्याची इच्छा आहे का का तुम्ही क- म्हणताय म्हणून?
नाही नाही करते.
पहलवान जी, क्या कैसा लगता है? बहुत दिन हो गए तुम शाहूपुरे में, लेकिन आजकल थोड़ा नाराज लग रहे हो, क्या हुआ?
अभी ठीक ठाक है, प्रैक्टिस चल रही है अच्छी सी.
पाव को लगा है?
थोड़ा सा पैर लड़त में डैमेज हो गया है, थोड़ा सा इंजर हो गया है. अभी ठीक है, दो चार दिन में रिकवर होकर फिर प्रैक्टिस करेंगे पापा के साथ. अच्छी खासी प्रैक्टिस चल रही है.
क्या गाँव में जाने का मन हो रहा है?
नहीं नहीं, गांव जाने का ऐसा कुछ नहीं. अभी एक दो महीने बाद वहाँ पे गांव में कुछ कुश्ती रहेंगी, जाएंगे, ठीक होकर लड़ेंगे, जो होएगा भगवान के ऊपर.
तर सगळे पहलवान मंडळी उपस्थित आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे. आज पण बरेचसे लहान मोठे पहलवान आहेत, ते पण ते प्रॅक्टिस चालू आहे. तर अ, बरेचसे पहलवान या ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहे. आता हे काही नवीन पहलवान आहेत. अ, पहलवान, तुम्ही कुठनं आलाय? कुठून आला तुम्ही?
अहमदनगर जिल्ह्यापासून आलो.
अ, काय वाटतंय तुम्हाला कोल्हापुरात आल्यानंतर? कसं वाटतंय इथलं वातावरण वगैरे? किती दिवस झाला?
आलं झालं आठवडा आठवडा झालाय. खूपच चांगलं आहे इकडं.
आधी कोणत्या तालमीत होते?
पारनेर तालमीत होतो.
पैलवान राघू ठोंबरे, जे की यावर्षीचं बऱ्यापैकी कुस्त्या त्यांच्या चांगल्या झालेल्या आहेत. एक, दोन, तीन नंबर असे काही कुस्त्या बरेचसे होतात आणि त्यांच्या भागामध्ये चांगल्या कुस्त्या असतात. दोन नंबर, तीन नंबर, एक नंबर अशा जोडीमध्ये कुस्त्या होत असतात. तर पैलवान नाना ठोंबरे तर कायम सोबत असतातच. पैलवान, एकंदरीत सीझन संपलेला आहे, आता काय कुस्त्या आहेत काय?
अजून आहेत दोन तीन कुस्त्या आहेत.
बर, आता यावर्षीचं सीझन कसं गेलंय?
एकदम चांगला गेला, तसं काय अडचण.
बर, तर आता इथनं पुढे जो काळ असणार आहे, आता बरेचसे पहलवान प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे, इथनं पुढे काय असणार आहे शेड्यूल तुमचा?
आता इथनं पुढे बी आपलं प्रॅक्टिस चालू करायचं, तयारी महाराष्ट्र केसरी.
हा, हा, हा.
आणि रेग्युलर जे आहे शेड्यूल तेच असणार आहे?
हा, रेग्युलर आहे शेड्यूल तेच.
मी काय म्हणतोय, आता कुस्त्या बऱ्याचदा मैदानाला गेल्यानंतर रात्रीचे एक दोन वाजायचे, तर मग ते एवढं उशीर झाल्यानंतर प्रॅक्टिस व्हायचं का अशा पद्धतीने?
प्रॅक्टिस
आज ज्या पद्धतीने प्रॅक्टिस झालं तर प्रॅक्टिस व्हायचं काय?
तसं कधी कधी चुकायचं पण व्हायचं.
हम्म, हम्म.
आपलं उशिरा आलं तरी उशिरा उठून परत प्रॅक्टिस, घाम काढायचं जरा.
हम्म. तर एकंदरीत या वर्षी सीझन चांगलं गेलं म्हणा.
चांगलं गेलं.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
मंडळी, बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ येत आहे, कारण की मैदानामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही. आता इथनं पुढं जुन्या पलवानांच्या, नवीन पलवानांच्या तालमीचे व्हिडिओ येत जाईल, तर व्हिडिओ नक्की बघत जावा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.